आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
गावातील प्रत्येक माणसाचा इतिहास आपल्या कार्यकर्त्याकडे असला पाहिजे. आणि अशा माध्यमातून आपण संघटना बांधली पाहिजे. फार अवघड नाही आहे. तुम्हाला वाटत असेल मी फार व्याप मोठा सांगायला लागलोय, असं नाही आहे. असं करतच आम्ही पुढं आलोय. हे होऊ शकतंय, झालं याच्या आधी. आणि या सगळ्या अडचणी सोडवणारा पक्ष म्हणून आपल्याला लोकांच्या मनात उतरायचंय.
आज अजितदादांनी एक चांगला पर्याय आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना दिलाय, कार्यकर्त्यांना दिलाय. मला सांगताना अभिमान आहे की मी सकाळी नऊला कामाला सुरुवात करतो. त्यावेळेला शहरातलं तर माझं पहिल्यापासून हवं काय तेवढं काम होतच होतं, त्याला काही फारसं अडचण नव्हती मला. पण जिल्ह्यातल्या प्रत्येक भागातलं माणसं येत आहेत, कार्यकर्ते येत आहेत, अपेक्षा सांगतायत आणि मी तुम्ही दिलेल्या या पदाचा उपयोग त्यांच्यासाठी करतोय आणि लोक समाधानी चेहऱ्यानं जात आहेत.
मिरजेत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवनमध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा व राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी निशिकांत दादा पाटील तसेच प्रदेश सचिवपदी प्रतापनाना पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा मिरज तालुका राष्ट्रवादीच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभात बोलताना आमदार इद्रिस नाईकवडी म्हणाले की जनता ही नेता चालू गाडीत बसला की बंद गाडीत हे पाहत असते आणि आता आपली चालू गाडी आहे असे म्हणाले. तसेच कार्यकर्त्यांना आणि जनतेला न्याय देणारा एकमेव पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि अजितदादा पवार यांचा शब्द हा शेवट असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचे काम तळागाळात गावागावात पोहोचण्यासाठी प्रयत्न करावे असे आमदार नाईकवडी म्हणाले. माजी मंत्री अजितराव घोरपडे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, गावातील प्रत्येक माणसाचा इतिहास कार्यकर्त्याकडे पाहिजे. लोक समस्यांनी ग्रस्त आहेत, कार्यकर्त्यांनी या समस्या दूर केल्या पाहिजेत, तेव्हाच आपला पक्ष मोठा होईल. राष्ट्रवादी पक्षात सध्या कामच बोलत आहे, त्यामुळे अजितदादांचे हात बळकट करायचे असतील तर गावागावात पक्ष मजबूत केला पाहिजे, तसेच लाडक्या बहिणींना उद्योजक बनवले पाहिजे असे माजी मंत्री अजितराव घोरपडे म्हणाले. यावेळी शहर अध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष साधनाताई कांबळे, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, जीवन पाटील, प्रदीप कोडक, इंद्रजित गायकवाड, आनंदा पाटील, हर्षल सावंत, उत्कर्ष खाडे, राजू शेख तसेच मिरज राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी नियोजन केले होते.